नमस्कार, आपण आलेलो आहे माळी गल्लीमध्ये भक्तिधाम मठ बघायला. सावतामाळी मठाच्या पाठीमागे हा मठ आहे आणि इथे तीन मोठे मोठे हॉल आहेत आणि चार रूम आहेत. नवीनच झालेलं हे भक्तिधाम आहे आणि वारकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी आहे. तर आपण आज हे भक्तिधाम बघणार आहोत. ही समोर जो दिसतोय तो सावतामाळी मठ आहे. त्या मठाच्यापासून आतमध्ये आलं इथे भक्तिधाम आहे. हे बघा, हे भक्तिधाम बाळूशेठ पाटील वहाळकर मुंबईचे येथे त्यांचा हा मठ आहे. दोन मजली मठ आहे. तीन हॉल मोठे मोठे आहेत आणि एक चार रूम्स आहेत. तर आपण आता पाहणार आहोत. सुरुवातीलाच गेट आहे आणि गेटमधून आत गेल्यावर सुरुवातीलाच मोठाच्या मोठा हॉल आहे. हे बघा, खूप मोठा हॉल आहे. कोपऱ्यात स्वयंपाक करायला जागा आहे तुम्हाला आणि इथेच वॉशरूम वगैरे पण आहे. इथे नळ आहे आणि ह्या बाजूला दोन वॉशरूम आहेत आतमध्ये. इथे स्वयंपाक करू शकता तुम्ही. आणि ह्या बाजूला वॉशरूम आहेत, दोन वॉशरूम आणि दोन टॉयलेट आहेत. आता आपण हॉल बघू. हे बघा, भक्तिधाम कै वैकुंठवासी बाळूशेठ पाटील वहाळकर ह्यांचा हा मठ आहे. इथे खाली हॉल आहे. आपण आधी हॉल बघू. किती मोठा हॉल आहे बघा आणि अतिशय स्वच्छ आहे सगळं. हॉल खूप मोठा आहे. श्री विठ्ठलाची मूर्ती इथं ठेवलेली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे विठ्ठलाची आणि मोठाच्या मोठा हॉल आहे. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचाही पुतळा आहे आणि अनेक इथं त्यांचे देणगीदार वगैरे कोणी असतील त्यांचे फोटो लावलेले आहेत सगळे. पन्नास एक माणसं आरामात बसतील एवढा मोठा हॉल आहे हा. वर जाऊ, अजून बांधकाम चालू आहे त्यामुळं साधंच आहे, पण जिना छान आहे, सोपा आहे जिना चढायला. वरती एक मोठा हॉल आहे, खूपच मोठा हॉल आहे हा. खालच्या एवढाच आहे, त्यापेक्षा थोडासा मोठाच आहे. खूप छान आहे हॉल पण हा पण. इथेही साधारण पन्नास लोक बसतील ना आरामात. हो, पन्नास लोक आरामात बसू शकतात. दिंडीसाठी वगैरे हा अतिशय छान आहे भक्तनिवास. तीन मोठे मोठे हॉल आहेत. आपण तिसऱ्या मजल्यावर आलो आहे. इथेही मोठाच्या मोठा हॉल आहे, खालच्या एवढाच. एकावर एक असे तीन हॉल आहेत आणि तिन्ही हॉल मोठे आणि अतिशय स्वच्छ आहे सगळं. खूप छान आहे. पंखे वगैरे भरपूर लावलेले आहेत आणि अतिशय हवेशीर आहे.
बाजूलाही एक हॉल आहे, इथे वॉशरूम वगैरे आहे, टॉयलेट आहे आणि एक इथेही हॉल आहे. हाही खूप मोठा आहे. इथे साधारण तुम्ही स्वयंपाक वगैरे करू शकता. हे बघा, छान आहे सगळं. पण या बाजूने खाली जाऊ. खालती रूम आहेत, चार रूम आहेत, सगळ्या एकसारख्याच आहेत. पायऱ्या सोप्या आहेत इकडच्या पण, दोन्ही बाजूनी जिना आहे आणि धरायला रॉड आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि पायऱ्या सगळ्या छान सोप्या आहेत. इथेही वॉशरूम आहेत. अशा चार रूम आहेत. आत्ता अजून सोयी काही नाही आहेत, पण हळूहळू सोयी करतील. कपाट आहेत सामान ठेवण्यासाठी आणि इथे गॅलरी आहे, त्यामुळं अतिशय हवेशीर आहे. इथून संपूर्ण माळेगल्ली दिसते आणि समोरच जो तो रोड जातो तिथे सावतामाळ्याचा मठ आहे. तिथून आत आलं की लगेचच भक्तिधाम आहे. इकडेही एक रूम आहे, तशीच आहे ही रूम पण. इकडेही गॅलरी आहे आणि रूम साध्या आहेत आपल्या, पण तुम्हाला एक रात्र राहण्यासाठी नक्कीच उपयोगी आहेत. हे बघा, हा पण एक हॉल आहे आणि छान आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या मठाच्या पाठीमागे सात नंबरची जी दिंडी असती ती दिंडी इथे उतरती, त्यामुळे त्यांनी सगळे हॉलच ठेवलेले आहेत. पण इतर वेळेला तुम्हाला हे सगळं वापरायला मिळू शकतं. इथेही खाली दोन रूम आहेत, पण त्या वारकऱ्यांना गेलेल्या आहेत. आणि इथे वॉशरूम आहे, दोन साधं एक वॉशरूम आणि एक इंडियन टॉयलेट आणि एक बेसिन वगैरे आहे. अगदी साधा पण स्वच्छ आणि नीटनेटका असा हा मठ आहे. तर असा हा मठ भक्तिधाम खूप छान आहे आणि इथे कधी आलात तर तुमची सोय व्यवस्थित होईल. शिवाय श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि प्रदक्षिणा रोड अगदी जवळ आहे. काळ्या मारुती मठापासून तर अगदी जवळ आहे हे. तर तुम्ही पंढरपूरला आल्यानंतर नक्की या मठाला भेट देऊ शकता. तुमची सोय छान होईल आणि गर्दीचा काही प्रॉब्लेम इकडे येत नाही. आणि तुम्हाला इथे पार्किंगची पण बाहेर सोय आहे, त्यामुळे काहीच प्रश्न नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरला आल्यानंतर या भक्तनिवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.